सुनबाय, काय सांगू तुला, लहानपणी माझा पप्प्या एवढा देखणा दिसायचा, एवढा देखणा दिसायचा आणि निस्ता पांढरा खड. त्याला आणि कापसाला जर एका ठिकाणी ठेवलं तर कापूस कुठला आणि माझा पप्प्या कुठला हे ओळखायला यायचं नाही. हां, नाहीतर काय, अख्ख्या गावात नव्हतं असं असं मूल माझ्या पोटाला जन्माला आलेलं आणि अजूनपर्यंत पण कोण नाही तसलं. आणि नाकाला तर कवा शेंबूड आला नाही. आणि हां, आत्ताची पोराची फॅशन म्हणून कपडे घालतात का नाही, ते कपडे त्याच्या लहानपणी सगळे घालून बसलाय तो. एवढ्या सगळ्या हौस पुरवल्यात त्याच्या, दिसायला एक नंबर. हां, म्हणून तर पोरींच्या नुसत्या लाईनी लागल्या होत्या, पण त्यांनी तुला पसंत केलं. तुझ्यात काय बघितलं कोणास ठाऊक. तुला काय सांगू सुनबाय, आगाऊ तरी एवढं होतं, अख्ख्या गावाला पुरवून उरायचं. कधी कोणाचा मार खाऊन आला नाही, जाऊन दोन रपाट वडूनच आलाय. हां, आणि सगळ्या पोरी निसत्या मैत्रिणी ग, निसत्या सगळ्यांना काय ते फिलांकीस का फलांकीस तसलं करत बसायचा. निसत्या पोरी येऊन दारात उभा राहायच्या. हां, आणि हां, आणि एक सांगायचं म्हणजे तुला गोष्ट, ती शेजारची माहिती आहे का नाही आप्पी, हात धुवून लागली होती माझ्या पप्प्याच्या मागे, हात धुवून. नाही म्हटला, नाही करायची आहे मला, कोण करणार शेजारची, उठून सुटून तिथंच जाऊन बसायची तिच्या घरी, तुला कोण बघायचं. एवढा गुणाचा माझा पप्प्या. आणि आता तुला करून आणले, तुलाच कसा काय भाळला काय कळालं नाही बाई आम्हाला. आम्हाला वाटलं की आमच्याच मर्जीने करते, जाऊ दे तिकडे आता. माय नुसतं युरोपियन लोकांची पोरं असल्यासारखी नुसती दृष्ट लागण्यासारखी पोरगं. पन्नास वेळा आजारी पडायचं एका महिन्यात, पन्नास वेळा. हां हां, दवाखाना नाही बाई, दवाखान्याला कशाला करू आम्ही. नजर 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 काढायचो त्याची. आमची सासू मिरच्या, मीठ, मोहरी, केस सगळी घेऊन दिवस रात्र त्याची नजर काढत बसायची. ज्या दिवशी त्याची नजर काढली नाही त्या दिवशी पोरगं तापाने फणफणलाच. काय बोलूच नका. घरात कुणाला डोळ्याला डोळा लागत नव्हता. मग सगळ्यांचा जीव ना त्याच्यावर तेवढा. नाही बाबा बाबा, त्याला आम्ही नुसतं तळ हाताच्या फोडागत वाढवले, तळ हाताच्या फोडागत. गावात नाही कुणाचीच लेकरं नाही तसली, असलं माझं पोरगं होतं. सगळं गाव बघायला यायचं त्याला. का तर म्हणे पप्प्याला काय झालं, पप्प्याला काय झालं, पप्प्या आज बाहेरच दिसला नाही. सगळ्या गावाभर हिंडायचा ना, सगळ्याची भांडणं काढून आणायचा. हा तर मग हां मग तसंच होतं माझं पोरगं गुन्हाचं. आता जरा झाली. माझ्या पप्प्याला तर सगळं टायमावर आलं बाई. दात टायमावर आले, लेकरू उठायला पळायला बसायला टायमावर लागलं, बोलायला टायमावर लागलं. अख्ख्या आमच्या खानदानात म्हणतात असं लेकरू कधी झालं नाही आणि कधी होणार बी नाही. आता आजकालची पोरं चार वर्षाची झाले तरी फॅ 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 मॅ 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 मॅ, उठायला येईना का बसायला येईना.
औषधीवर पावडरीवर जगलेली कार्टी. आमची असली आमची पोर होती, शिळे तुकडं खाऊन सुद्धा पैलवानागत, कापसागत. काय पोरं आजकालची.